श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी, आपल्या पित्रांना प्रसन्न करण्यासाठी आपण अक्षय तृतीयेला एक विशेष उपाय करायचा आहे, जेणेकरून आपले काम यशस्वी होईल, आपल्या घरामध्ये शांतीपूर्ण वातावरण राहील, घरातील व्यक्तींमधनं भांडण, क्लेश, तंटा आणि पैसा संबंधित ज्या काही अडचणी असतील ते सुद्धा कमी होतील. आता पितृदोष म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये विनाकारण भांडणं, कटकटी होत असेल तर ही सगळी लक्षणे पितृदोषाचे असू शकतात. अनेकदा आपल्याकडे पैसा भरपूर असतो पण घरामध्ये सुख शांती नसते, कर्जाचे डोंगर वाढू लागते, कर्ज फेडायचे नाव होत नाही, म्हणून अनेकदा मानसिक तणाव सुद्धा निर्माण होऊ शकतात. या सगळ्या गोष्टीला पितृदोष कारणीभूत ठरतो. म्हणूनच या अक्षय तृतीयेला हा एक उपाय अवश्य करा. अक्षय तृतीया हा पित्रांचा दिवस म्हणून ओळखला जातो. तसेच पित्रांच्या सर्व कार्यांमध्ये कावळ्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष असेल तो सुद्धा नष्ट होईल आणि आपले पितृ तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातील. तर ते वस्तू काय आहे, काय आपल्याला कावळ्याला खाऊ घालायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, 10 मे 2024 रोजी आहे अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तापैकी हा मुहूर्त असल्यामुळे या दिवशी जे काही आपण उपाय आणि सेवा करतो त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. हा दिवस जो आहे तो पित्रांसाठी समर्पित आहे. या दिवशी पित्रांसाठी जे शक्य होईल आपल्याकडनं दान करा, हवन करा, पितृतर्पण करा, त्याचबरोबर त्यांच्या नावाने श्राद्ध घाला. जे तुमच्याने शक्य होईल ते आवर्जून या दिवशी करा. हा दिवस जो आहे तो पित्रांसाठी ओळखला जातो. आपल्या पित्रांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी जे शक्य होईल ते आपल्याला करायचं आहे. त्यामधूनच आपल्याला या दिवशी कावळ्याला हा एक पदार्थ अर्पण करायचा आहे. हा एक पदार्थ जो आहे तो आपल्याला कावळ्याला खाऊ घालायचा आहे. आपले पितर जे आहे ते कावळ्यांच्या रूपांमध्ये येतील आणि एक वस्तू ग्रहण करतील, त्यामुळे आपले पित्र शांत होतील, तृप्त होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुखमय मंगलकारक होईल आणि त्याचबरोबर पितृदोषापासून सुद्धा तुम्हाला मुक्तता मिळेल. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी उपाय करताना आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर ते उठायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर माता महालक्ष्मीची सुद्धा पूजा विधी करायची आहे आणि देवी देवतांना नैवेद्य म्हणून खीर द्यायची आहे आणि त्याचबरोबर या खिरीमध्ये चपाती टाकायची आहे आणि चपाती खीरमध्ये मिक्स करायची आहे किंवा मग तुम्ही भाकरी सुद्धा बारीक करून त्यामध्ये तुम्हाला खीर टाकायची आहे आणि आपल्या घराच्या छतावरती एका पत्रावळीवरती तुम्हाला हा काला जो आहे तो कावळ्यांना खाण्यासाठी द्यायचा आहे.
एक चपाती किंवा मग तुम्ही भाकरी घेतली तरी सुद्धा चालेल, त्यामध्ये तुम्हाला खीर टाकायची आहे आणि हे पूर्ण मिक्स करून हा काला जो आहे तो तुम्हाला कावड्यांना खाऊ घालायचा आहे. कावळ्यांसाठी तुम्हाला हा ठेवायचा आहे. ही खीर खाऊन आपले पित्र शांत होतील. जेव्हा आपले पित्र शांत असतात, आनंदी असतात, त्यांची कृपा आपल्यावर असते. अशा वेळी आपले सगळे कार्य जे आहे ते चांगले घडत असतात. आपले जे काही कार्य जे आहे ते होत नसतील, ज्या कामांमध्ये आपले काही अडथळे येत असतील ते सुद्धा होऊ लागतील. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागेल. त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपले जीवन जे आहे ते उत्कर्षाने भरते. प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त होत नसेल तर अशा वेळी पितृदोष निवारण करणे अत्यंत गरजेचे आहे व त्यांचे काही विधिवत पूजा करणे सुद्धा महत्त्वाचे असतं. तर त्यासाठीच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला कावड्याला हे खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही गाईला सुद्धा हे खाऊ घालू शकतात. गोमातेला सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात. गोमातेला खाऊ घालताना तिच्या पाठीवरून तुम्हाला हात फिरून मनोभावे नमस्कार करून पितरांच्या शांतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्ही कावळ्याला खाऊ घालणार तर जेव्हा तुम्ही कावळ्याला खीर आणि चपातीचा काला जे आहे ते तुम्ही कावड्याला ठेवून आल्यानंतर तुम्ही छतावर ठेवा किंवा मग बाहेर ठेवा. त्यानंतर घरात आल्यावर आपल्या घरात दक्षिण दिशेला तुम्हाला उभं राहून आपल्या घरामध्ये धूप जाळायचं आहे आणि या धुपामध्ये सुद्धा तुम्हाला थोडीशी खीर टाकायची आहे आणि हे धूप जे आहे ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरून तुमच्या वास्तूमध्ये तुम्हाला फिरवायचे आहे. हा धूप फिरवायचा आहे आणि जेणेकरून आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी शक्ती असेल, वाईट शक्ती असेल, नकारात्मक ऊर्जा असेल ती सुद्धा आपल्यापासून, आपल्या घरातून दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जेने आपलं घर जे आहे ते भरलेलं राहील. या उपायामुळे सुद्धा आपला जो पितृदोष जो आहे तो नष्ट होईल. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली सुद्धा जाऊन थोडीशी खीर जी आहे ते देवतांसाठी पितरांच्या नावाने तुम्हाला तिथे ठेवायची आहे. तसेच या दिवशी एक दिवा सुद्धा तुम्हाला पितरांच्या नावाने दक्षिण दिशेला लावायचा आहे. त्यांची ज्योत जी आहे ते तुम्हाला दक्षिण दिशेला येईल अशा प्रकारे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. पितरांना नमस्कार करून त्यांच्या नावाने हे दीप जे आहे ते प्रज्वलित करायचं आहे आणि पितृस्त्रोत पितरतुष्टीकारक म्हणायचं आहे. याने देखील पितृदोष नष्ट होईल. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी संध्याकाळी थोडीशी खीर जी आहे ते कोणाही गरजू लोकांना, गोरगरीब लोकांना तुम्हाला खायला आवर्जून द्यायचे आहे. यामुळे देखील आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचबरोबर गरजू व्यक्तींना आपल्या पितरांच्या नावाने तुम्ही दान धर्म केले पाहिजे. यामुळे देखील आपले पितृदोष जे आहे ते नाहीसे होतात.
अन्नदान करू शकतात. या सर्व गोष्टी तुम्हाला पितरांच्या नावाने करायच्या आहे. असे केल्याने आपले पितर जे आहे ते प्रसन्न होतात, पितृदोष जो आहे तो नष्ट होत असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे. या दिवशी दान धर्माला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर कावळ्याला सुद्धा तुम्हाला ही वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे किंवा मग तुम्ही गाईला सुद्धा खाऊ घालू शकतात. तर अशा प्रकारे आवर्जून हा उपाय न चुकता तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो. तर या दिवशी जे काही आपण सेवा उपाय करत असतो त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.